ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये मालिकेत आता मोठा जबरदस्त ट्विस्ट येऊन मालिकेला आता नवीन वळण मिळालेले आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता आपल्या बहिणीला दुर्गा आजीला घरी घेऊन येताच आता मोठ्या सत्याचा दुर्गा आजी ही सुभेदारांच्या घरात बॉम्ब फोडणार आहे. जेव्हा आता तन्वी ही दुर्गा आजीला भेटावयास येते तेव्हा आता हुशार दुर्गा आजीने तन्वीचे पाय बघताच त्या तन्वीच्या पायातील तुळशीपत्राची खूण खरी आहे की नाही खोटी याचा आता दुर्गाआजीने मोठा पडताळा घेऊन ती गोंदलेली खूण असल्याचे दुर्गाआजी आता पूर्णाजी समोर आणून खडकन तन्वीच्या कानाखाली मारते. तेव्हा आता खोट्या तन्वीचा दुर्गाआजी एकाच मिनिटात पर्दाफाश करताना आपण बघणार आहोत. जे पूर्णाजीला एक वर्षभर जमले नाही ते दुर्गाआजीने एका मिनिटातच करून दाखवल्याचे आपल्याला बघावयास मिळणार आहे. एकाच मिनिटात तन्वीच्या पायावरील खून ही खोटी गोंदलेली खून असल्याचे समोर आणून दुर्गाआजीने तन्वीचे पितळ उघडे पाडून पूर्णाजीला तिसरा मोठा भयानक धक्का दिलेला असतो. त्यामध्ये आता प्रतिमा आपल्याला लवकर मिळावी म्हणून देवीसाठी महाअभिषेक घालण्यासाठी पूर्णाजी ही गेलेली असते आणि अभिषेक झाल्यानंतर आता बऱ्याच दिवस आपण आपल्या बहिणीकडे गेलो नाही असे वाटून पूर्णाजी ही आता दुर्गाआजीच्या सुद्धा घरी गेलेली असते. आणि आता इकडे पूर्णाजी ही दुर्गाआजीला म्हणते की चल ग ताई, तू सुद्धा आता माझ्याकडे येऊन राहा. तर आता पूर्णाजी ही दुर्गाआजीला घेऊन आता सुभेदारांच्या घरात यायला निघालेली असते. दुर्गाआजी म्हणते की अगं चल गे पूर्णाई, मी तुझ्या त्या सोनेला सुद्धा मला बघायचं आहे, तिचा संसार बघायचा आहे, तिचं वागणं आणि घरात ती कशी राहते, तिचे संस्कार काय आहेत हे सगळं मला बघायचं आहे. आपल्या अर्जुनने तर आपल्याला न सांगता लग्न केलं आहे, तेव्हा ती मुलगी कशी वागते ते बघण्यासाठी मला तुझ्याकडे यायचं आहे पूर्णाजी. आणि आता दुर्गाआजीसुद्धा निघालेली असते. इकडे आता कल्पनाने अर्जुन आणि सायलीच्या हनीमूनसाठी तिकीटही बुक केलेले असते आणि कल्पना आता अर्जुन सायलीला एकत्र आणण्यासाठी हनीमूनला पाठवणार असते आणि त्यासाठी तिने मोठा बेतही केलेला असतो. इकडे आता अर्जुन आणि सायली कल्पना आपल्याला हनीमूनसाठी पाठवत आहे हे बघून खूप डचकलेले असतात. बेडरूममध्ये येऊन सायलीने तर अर्जुनला सांगितलेले असते की अर्जुन सर, मी हनीमूनला येणार नाही, तुम्ही काहीही करा पण आईंचा हा प्लान थांबवा. तेव्हा अर्जुनने एक भयानक आयडिया केलेली असते आणि चैतन्याला घरी बोलावून अर्जुनने सांगितलेले असते की चैतन्य, अरे आपली किती महत्त्वाची केस आहे या महिन्यात आणि त्या केससाठी आपण 7-8 महिन्यापासून स्टडी करतोय, तेव्हा मला हनीमूनला जायला कसे जमेल? मला तर ऑफिसमध्येच थांबावं लागेल. तर लगेच पुढे येत कल्पना म्हणते की अर्जुन, या महिन्यात तुझ्या ऑफिसचा कामाचा किती लोड आहे हे मी चैतन्यला अगोदरच विचारले होते आणि नंतरच मी ही हनीमूनला जाण्याची सर्व तयारी केली आणि तिकीटही मागवले. चैतन्यने मला सांगितले की या महिन्यात तुला कामाचा काहीच वर्कलोड नाही आहे. कल्पनाचे ते बोलणे ऐकून आता अर्जुनच्या पुढे सुद्धा काय बोलावे आणि काय नाही समजत नसते आणि अखेर आता कल्पनाच्या आग्रहामुळे अर्जुन आणि सायलीला हनीमूनसाठी जायला भाग पडणार असते. तेवढ्यात आता इकडे पूर्ण आजीचा कल्पनाला फोन येतो आणि पूर्णाजी सांगते की कल्पना, मी माझ्या बहिणीला दुर्गाताईला घेऊन घरी येऊ राहिले. तेव्हा कल्पनाला मोठा आनंद झालेला असतो. पूर्णाजी म्हणते की अगं ताईला या अर्जुनच्या बायकोला बघायचंय. तर आता लगेच कल्पनाला मोठा धक्का बसतो. तर कल्पना म्हणते की पण पूर्णाई, मी तर अर्जुन सायलीच्या हनीमूनचा प्लान केलाय आणि ते आता हनीमूनला निघतायत. तर लगेच पूर्णाजी म्हणते की नाही नाही, दुर्गाजी येऊ राहिली, तू त्यांना हनीमूनला जाऊ देऊ नकोस. तर लगेचच आता कल्पनाचा सुद्धा मोठा नाविलाज झालेला असतो आणि कल्पना डचकते आणि फोन ठेवते. तर इकडे अर्जुन म्हणतो की मम्मा, काय झालं? तर कल्पना 2 मिनटं एकदम स्तब्ध झालेली असते. प्रतापही कल्पनाला विचारतो, काय गं, काय म्हणाली पूर्णाजी आणि तू एवढी शांत का झालीस? तेव्हा कल्पना म्हणते की पूर्णाजी त्यांच्या बहिणीला म्हणजे दुर्गाजीला घेऊन घरी येऊ राहिल्यात आणि त्यांना सायलीला बघायचंय, तेव्हा हनीमूनला त्यांनी जाण्यासाठी नकार दिला आहे. ते ऐकून आता अर्जुन आणि सायली खूप खुश झालेले असतात. इकडे आता पूर्णाजी ही दुर्गा आजीला घेऊन घरी येते आणि लगेचच आता दुर्गा आजीला बघून सायली दुर्गा आजीच्या पाया पडते. तर दुर्गा आजी म्हणते की कशीस पोरी? तर सायली म्हणते की मी ठीक आहे. त्यानंतर आता दुर्गा आजी म्हणते की अगं ताई, मला तन्वीला भेटायचं आहे, तू तन्वीला सुद्धा बोलून घे बरं, लहानपणची प्रतिमाची मुलगी, किती दिवसानंतर मी तिला बघते. तेव्हा पूर्णाजी म्हणते की अगं आताच मी तन्वीला फोन लावून बोलावून घेते आणि लगेच पूर्णाजी तन्वीला बोलावून घेते. आता इथे दुर्गाजी राहत असल्यामुळे सायलीचे वागणे, सायलीचे राहणीमान, सायलीचे बोलणे हे सर्व दुर्गाजी समोर येत असते आणि ते बघून सेकंदातच चाणाक्ष बुद्धीची दुर्गाजी म्हणते की खरंच पूर्णाजी, तुला लाखात एक सून मिळाली. अगं हिचं बोलणं, वागणं आणि हिचे संस्कार किती खूप छान आहेत आणि अर्जुनने खरंच या पोरीची निवड करून खूप मोठं काम केलं आहे पूर्णाई. इकडे आता अर्जुन सायलीला म्हणतो की सायली, दुर्गाजी पासून जरा सावध राहा बरं का. या जगात जर आपली पूर्णाई कुणाला घाबरत असेल तर ती फक्त दुर्गा आजीला. तिला अजिबात काही वाईट वेगळं सहन होत नाही. इकडे आता सायलीचे ते वागणे, सायलीच्या डोक्यावरचा न पडणारा तो पदर, तर सायलीचे संस्कार बघून खरंच दुर्गाआजी खुश झालेली असते. आणि त्याच वेळेस आता तन्वीसुद्धा दुर्गाआजीला भेटायला येते. तेव्हा लगेच पूर्णाजी तन्वीला म्हणते की तन्वी ये, ही बघ माझी ताई दुर्गाआजी. पूर्णाजी म्हणते की ताई, ही बघ आपली तन्वी, अगं तू लहानपणी बघितली होते ना, बघ आता किती मोठी झाली. तर तन्वी तिथे भीतीने घाबरून उभी असते. तर आता पूर्णाजी बराच वेळ झाल्यानंतर तन्वीला म्हणते की दुर्गाआजीच्या पाया पड ना. तेव्हा दुर्गाआजी रागाने तन्वीकडे बघते तर घाबरतच तन्वी पाया पडते. पूर्णाजी म्हणते की अगं तन्वी, लहानपणी तू दुर्गाआजीच्या अंगाखांद्यावर खेळायची. तर लगेचच तन्वी म्हणते की हो हो पूर्णाजी, मला थोडं थोडं आठवतंय. त्यानंतर आता दुर्गाआजी तन्वीचं बारीक निरीक्षण करते आणि घाबरलेल्या तन्वीला बघून दुर्गाआजी म्हणते की ही लहानपणीची तन्वी आणि या तन्वीमध्ये तर खूपच फरक झाला आहे. लहानपणीची तन्वी ही अशी नसते, ही तर खूपच घाबरट वाटते मला. दुर्गा आजीला तन्वीचे थोडे वागणे आता विचित्र आणि संशयास्पद वाटत असते. तर आता दुर्गाआजी पूर्णाईला म्हणते की अगं आपल्या तन्वीच्या पायावरती ती खून होती ना, तेव्हा दाखव बरं मला ती तन्वी तो खून. तेव्हा आता तन्वीची भीतीने गाळण उडालेली असते. तन्वी म्हणते की हो आहे ना माझ्या पायावर खून. तर दुर्गाजी म्हणते की अगं दाखव बरं मला, ये जवळ ये इकडं. आणि भीतीने तन्वी ही जवळ येते आणि तिचा पाय वर करते. आता तन्वीच्या पायावरील ती तुळशीपत्राची खून दुर्गाजीने बारकाईने बघू लागते. तेव्हा ती खून बघताच आता दुर्गाजीला अजूनच मोठा संशय येतो आणि त्या खुनेला हात लावत दुर्गाजी म्हणते की ही जन्मखून आहे की गोंदलेली खून. तेव्हा त्या हाताच्या स्पर्शाला आता दुर्गाजीला मोठा एक लेअर आलेला असल्याचे लक्षात येते आणि ही जन्मखून नसून आता ती गोंदलेली खून असल्याचे आता दुर्गाजी समोर येऊन दुर्गाजी म्हणते की पूर्णे, ही तर मला गोंदलेली खून वाटते आणि पुसटही झालेली आहे. जन्मखून अशी पुसलेली नसते, ती कायम ती तशीच राहते आणि नक्कीच ही खोटी खून असल्याचे आता दुर्गाजी लगेचच पूर्णाजीला बोलते आणि पूर्णाजीला मोठा धक्का बसतो. तर आता दुर्गाजीचे ते बोलणे ऐकता सायली ही तोंडाला हात लावते आणि विचार करते की ही प्रिया पुन्हा खोटे बोलत आहे, कारण लहानपणापासून हिची खोटे बोलण्याची सवयच आहे. आणि दुर्गाजीने आता बरोबर ओळखले. आता दुर्गाजीच्या त्या बोलण्याने पूर्णाजीसुद्धा अवाक झालेली असते. तेव्हा आता तन्वीची ती तुळशीपत्राची खून खोटी असल्याचे दुर्गाजीने समोर आणून जे वर्षभर पूर्णाईला जमले नाही ते दुर्गाजीने एकाच मिनिटात दाखवलेले असते. तेव्हा आता दुर्गाजी सायलीच्या पायावरील तुळशीपत्राची खून कशी समोर आणते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.